जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड मित्रांनो, देशाच्या राजकारणातला दुसरा मोठा राजकीय भूकंप होण्याच्या तयारीत अजित पवार, एकनाथ शिंदे दोन्ही मित्र पक्षाच्या सर्वात मोठ्या नेत्याने जवळजवळ तीस ते पस्तीस आमदार घेऊन जाऊन महाराष्ट्रात नवीन राजकीय भूकंप. मित्रांनो, कोण केलाय मोठा तयार नेता? भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा राजकीय भूकंप. भाजपाची तयारी फिसकटते, भाजपाच अर्धे तर अर्धे ठाकरेंकडे, अशा प्रकारची राजकीय नीती नेमकी काय आहे बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो, भाजपने केलाय शिंदेगटाचा अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम. मोठ्या नेत्याच्या पाठीमागे चाळीस पर्यंत आमदार आणि नेमकं अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही पक्षांना दिलाय सर्वात मोठा इशारा. महाराष्ट्रात नवीन राजकीय घडामोड. उद्धव ठाकरेंच्या देखील शिवसेनेमध्ये वीस एक आमदारांची पुन्हा घरवापसी. जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच महत्वाची अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्वाची घडामोड. आज आपण महाराष्ट्रात पाहतोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहिराती सगळ्या प्रसार माध्यमावरती, न्यूज चॅनलवरती येत आहेत. मुंबईसह मोठमोठ्या शहरांवरती मोठमोठे फ्लेक्स लागलेले आपण पाहतोय. ग्रामीण भागापासून ते मोठमोठ्या शहरांपर्यंत फ्लेक्स लागलेत. टीव्हीवरती, यूट्यूब चॅनलवरती सगळीकडे जाहिरातींचा पूर्णपणे फज्जा उडालाय आणि सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी केली आणि फक्त नाव आले देवाभाऊ. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राचं सरकार आता फक्त भाजपच्या हातामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठी फटका लावत फक्त हे मराठा समाजाचं आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय, हा भाजपचा थेट महाराष्ट्राला संदेश आहे आणि यातूनच पुन्हा मोठा नेता घडतोय आणि या मोठ्या नेत्याला महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री व्हायचंय. रोहित पवारांनी आज महत्वाची अपडेट दिली, त्यांनी सर्वात मोठा खुलासा केला आहे. या देवेंद्र फडणवीस यांच्या जाहिराती देणारा हा मित्र पक्षातील अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील मोठा मंत्री, त्याने हा सगळा खर्च केल्याचा दावा रोहित पवारांनी केला आहे. आगामी काळामध्ये या मोठ्या नेत्याला महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद देखील दिलं जाऊ शकतं. भाजपा महाराष्ट्रात स्वबळावर देखील आपली सत्ता स्थापन करणार आहे. त्यावेळेस या नेत्यांच्या पाठीमागे जवळजवळ अडतीस ते चाळीस आमदार या नेत्याच्या पाठीमागून पुन्हा शिंदे गट अजित पवारांची राष्ट्रवादी सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. शिंदेगटाचे अर्धे आमदार देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे.
प्रयत्न करत असल्याचा सर्वात मोठा खुलासा सध्या केला जातोय. मित्रांनो, या घडामोडी घडतायत. राहुल रोहित पवार यांनी महत्वाची अपडेट दिली की महाराष्ट्रात पन्नास करोडच्या वरती जाहिरातीवरती खर्च झाला. एकाही भारतीय नेत्याने, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने आपलं नाव पुढे आणलं नाही. हा नेमका खर्च कुणी केलाय? तर हे सांगायला रोहित पवार पुढे आले. त्यांनी म्हटलंय की एका मंत्र्याने केले, जो मंत्री पुन्हा आगामी काळामध्ये भाजपच्या वळचणीला जाऊन बसणार आहे, असा रोहित पवार यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट आणि त्या मंत्र्याचं नाव देखील लवकरात लवकर जाहीर करणार असल्याचं त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात फडणवीस यांच्याबरोबर शिंदे गटातील, अजित पवार गटातील कोणता जो मंत्री आहे तो फडणवीसांच्या अगदी जवळ गेला आहे. कोकणातील मंत्री असल्याचं सध्या बोललं जात आहे आणि हा मंत्री लवकरच साथ सोडून पुन्हा भाजपात जाईल आणि अर्धे उरलेले आमदार पुन्हा शरद पवारांकडे आणि अर्धे आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे. अजित पवार, एकनाथ शिंदेची दोन्ही पक्ष रिकामे होणार आगामी काळामध्ये. ही सर्वात मोठी खुलाशाची बाब समोर आली. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरा मोठा राजकीय भूकंप देवेंद्र फडणवीस यांनीच स्वतः घडवून आणल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्रात जी जी कामं झाली आतापर्यंत सगळ्या कामांचं श्रेय भाजपा घेते, शिंदे गट मात्र याच्यात कुठेच नाही, अजित पवार मात्र याच्यात कुठेच नाही. यामुळे सगळ्यांचं बिनसलंय. आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात जर चाळीस पर्यंत आमदार फुटले तर आपल्याला नवल वाटायला नको. आगामी काही दिवसात ही राजकीय खेळी यशस्वी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? अजित पवारांचे, एकनाथ शिंदेचे आमदार सोडून भाजपकडे जातील, अर्धे आमदार उद्धव ठाकरे येतील, याबद्दल आपल्या मनात काय शंका? उद्धव ठाकरेंनी प्रवेश द्यावा का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.